हॅलो.
ताईसाहेब नमस्कार. गायत्री ताई thank Gayatri ताई thank you. Gayatri ताई, दर्शनासाठी आलो इकडं देवी. क्यू गायत्री ताई, दर्शनासाठी आलो इकडं देवी. Fast live. Shri Swami, good morning, good morning. पाहू शकता हो काय, या देवीचं मंदिर आहे आणि आज नवी माळा आहे, होमाचा कार्यक्रम आहे आज. हो, नेटवर्क नाही मला आतमध्ये बरं का, पण दर्शन घ्या इथून चला. हो का दादा? हो, इथून दर्शन घ्या. आत मला नेटवर्क नाही. गायत्री ताई, तुमच्या भाग्यामध्ये आहे, तुम्ही दर्शन घ्या या देवीचं दर्शन.
पासून दर्शन बरे. मेन गेटला जायचं, मेन गेटला.
इथं आपल्या आईची ह्या ठिकाणी बारवा आहे, आज होम आहे बरं का. रामकृष्ण हरी. या ठिकाणी भाविकांना आहे का पाणी हातपाय धुण्यासाठी जागा आहे पहा इथं. त्या ठिकाणी सुद्धा आहे बघा पाणी, हातपाय धुण्यासाठी जागा. तिथं बारवा आहे पहा गायत्रीताई. आणि हा एवढा छान असा सुंदर परिसर आहे हा. हे काय पाहुणे सुद्धा आहे ना नारळ घेऊन मग बोलवता सर्वांना.
रंजनाताई thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मानसीताई, यमाई देवीला आलो आहे, हे दर्शन घ्या इथून ताई साहेब, ऑनलाईन दर्शन घ्या. रंजनाताई thank you. हो दादा, हो. ह्या गाभाऱ्याच्या पुढं मला नेटवर्क कमी येत आहे, त्यामुळं मी आतमध्ये लाईव्ह चालू केली होती, पण तिथं नेटवर्क नसल्यामुळं रिटर्न पाठीमागं आलो. तर नक्की आमचं दर्शन झालं आहे, आपण दर्शन घ्या. बघा, भव्य दिव्य सोहळा आहे मंदिर, आईचं मंदिर तुम्हाला दाखवू शकतो मी इथून. हे बघा, मंदिराचा कळस पाहिला का तुम्ही? एक मिनटं पहा, झूम करून दाखवतो तुम्हाला एक मिनटं. मी 2 मिनटं आतमध्ये जाऊ शकतो, 2 मिनटं आतमध्ये जाऊ शकतो, 2 मिनटं आतमध्ये जाऊ शकतो.
म्हातारं जाते.
हो, पण नेटवर्क माझं दर्शन घ्या ऑनलाईन. बोला. मला कमेंट करा मला. हो का, वहिनी आहे. नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार कर ना. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही. Okay, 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 okay. Thank you.
ठीक आहे.